स्वर्ग से सुंदर उत्तराखंड, खूप छान. जय केदारनाथ, जय बम बम बोले. खूप छान व्हिडिओ आहे, बघा नक्की. नमस्कार, आपण आज एकदम स्वस्तात आणि मस्त उत्तराखंडातील चारधाम कसे करावेत याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मागच्या वर्षी मी केदारनाथला, बद्रीनाथ, यमुनोत्री, गंगोत्रीला जाऊन आलेलो आहे आणि अगदी कमी पैशामध्ये तर मी कसं गेलो होतो आणि अवघ्या 30,000च्या आत कसं रिटर्न आलो याबद्दल, म्हणजे 30,000 रुपयामध्ये दोघे जण, मिसेस आणि मी, आणि तेही जाताना AC गाडी आणि येताना AC गाडी. सर्वात जास्त जे पैसे होते ते रेल्वेच्या भाड्यात गेलेले होते. आपण रिझर्वेशन करूनही जाऊ शकता. तर मी आपणास सांगतो, हरिद्वारपर्यंत आपण ज्याही ठिकाणी असाल त्या ठिकाणी एक्सप्रेसने किंवा रेल्वेने जाऊ शकाल. आपण मुंबईवरून बसाल किंवा नाशिकवरून बसाल, रिझर्वेशन जर का करून गेलात तर आपल्याला 800 रुपयापर्यंत जवळपास तिकीट लागेल. तर 800 रुपयात आपण हरिद्वारला पोचतात आणि त्याचप्रमाणे हरिद्वारला गेल्यानंतर आपण या ठिकाणी कॉट बेसिकवर देखील रूम भेटतात आणि आपण मोठ्या मोठ्या धर्मशाळा आहेत, मोदी भवन आहे, राम भवन आहे, असे विविध धर्मशाळा आहेत, चांगल्यापैकी रूम भेटतात या ठिकाणी. आणि आपण 4 जण मिळून या ठिकाणी फक्त 500 रुपयामध्ये आपणास या ठिकाणी रूम भेटतो आणि मग मुक्काम करून आपण संध्याकाळी वगैरे महाआरती, जी हरिद्वारची आरती असते, खूप छान असते, या ठिकाणी जाऊ शकतात. या ठिकाणी जाताना शक्यतो रूमवरच आपले पैसे वगैरे ठेवा, कारण की खिसे कापू या ठिकाणी आहेत हरिद्वारला. त्यामुळे बघा, आपण इकडचे 800 रुपये आणि तिकडून येताना 800 रुपये असं रिझर्वेशन भाडं धरलेलं आहे, म्हणजे झाले 1600 रुपये. आणि या ठिकाणी गेल्यानंतर भरपूर अशा 17 सीटर आणि 22 सीटर अशा काही गाड्या भेटतात. सचदेवा ट्रॅव्हल्स आहे, अनेक ट्रॅव्हल्स कंपन्या आहेत. आणि या ठिकाणी आपण थोडी विचारपूस केली तर सरळ ट्रॅव्हल्स कंपनीमध्ये जाऊ शकता. आणि ट्रॅव्हल्स कंपनीमध्ये जाताना शक्यतो हरिद्वारमधील काही मंडळीला विचारू नका, कारण ते आपल्याला सांगतात, तुम्हाला म्हणजे फोन नंबर देतात आणि मग आपण त्या फोनवर फोन केला की तेही तिकडे ट्रॅव्हल्स कंपन्यांना फोन करता आणि 1-2 500 रुपये काही जण कमिशन देखील या ठिकाणी घेतात. तर आपणच तपास करायचं, ट्रॅव्हल्स कंपनीमध्ये जायचं. माझी मिसेस आणि मी आम्ही तपास करत गेलो आणि त्यावेळेस 4700 रुपये आम्ही एकाचे प्रत्येकी ट्रॅव्हल्स कंपनीला दिले आणि ट्रॅव्हल्स कंपनीवाले आम्हाला मग 9 दिवस 9 रात्र आणि 10 दिवस इतके आम्हाला 4700 रुपयात घेऊन फिरले. तर आमची 17 सीटर बस होती. गाडीत बसल्यानंतर आमचा पहिला जो मुक्काम झाला होता तो खराडीला झाला आणि जाताना आम्हाला एक शिवमंदिर वगैरे देखील दाखवलं होतं. लाखा मंडल असं आलेलं आहे. त्या ठिकाणी गाडीवाल्याला 50-50 रुपये आम्ही दिले आणि त्यांनी लाखा मंडल दाखवलं. या ठिकाणी एका शिवमूर्तीमध्ये आपण पाणी म्हणजे मूर्तीवर पाणी ओतल्यावर आपणास आपली प्रतिमा दिसते. तर खूप छान असं शिवगुफा देखील आहे आणि खराडीला मुक्काम होतो. तिथून दुसऱ्या दिवशी आपण आपल्याला हीच गाडी आपल्याला ज्या ठिकाणी गाड्या थांबतात म्हणजे पार्किंग त्या ठिकाणी सोडतात आणि त्या ठिकाणाहून आम्ही तर घोडे वगैरे केले नव्हते, त्यामुळे आपल्याला घोडा वगैरे जर का लागत नसेल तर आपण या ठिकाणी 7 किलोमीटर पायी जाऊन आणि परत खाली येऊन आपण फ्रीमध्ये दर्शन घेऊ शकता. आणि ज्या ठिकाणी मुक्काम असतो त्या ठिकाणी आपण 4 जण मिळून 1000 रुपयात किंवा 1200 रुपयामध्ये आपल्याला रूम भेटतो आणि मग आपल्याला प्रत्येकी 250-250 रुपये येतात. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात हॉटेल देखील आहे आणि जेवण देखील आपण दोघं मिळून एक 250-300 रुपयामध्ये पनीर भाजी, रोटी वगैरे छान जेवण करू शकतो. तसंच 50-60 रुपयात पराठा आणि मॅगी देखील भेटते. तर आम्ही सरासरी बघा जेवणाचा जो खर्च आहे तो दररोज दोघांचा 500 रुपये धरलेला आहे. एवढेही पैसे आम्हाला लागत नव्हते. तर ते झाले 5000 रुपये 10 दिवसाचे. आणि जे रूमचं जे भाडं होतं हे 250 प्रमाणे आम्ही 8 दिवसाचं जे भाडं आहे ते धरलेलं आहे. आमचं दोघं मिळून 8 दिवसाचे 4000 आणि जेवणाचे 10,000 हे असे दोघं मिळून 14,000 झाले आणि 9,000 आमचे याचं भाडं झालेलं आहे बसचं हरिद्वार ते पूर्ण चारधाम यात्रेचं. तर आपण नंतर दुसरा आपला जो मुक्काम होतो तो उत्तर काशीला होतो आणि उत्तर काशीवरून आपण गंगोत्रीला जातो. तर गंगोत्री वगैरे देखील या ठिकाणी पैसा वगैरे लागत नाही, कुठलाही लागत नाही पैसे वगैरे, आपल्या जेवणाचाच खर्च लागत असतो, दुसरं काही नाही. आणि मग आपण केदारनाथलाही जातो. त्या ठिकाणी जर का आपल्याला घोड्याचा आता 3250 रुपये वर जाण्यासाठी खर्च लागतो. पण आम्ही घोडा वगैरे केलेला नव्हता. आपण थांबत थांबत नाचत डान्स करत आणि लिंबू पाणी सरबत वगैरे घेत जाताना काकडी घेऊन जायची आणि आपण या ठिकाणी छानपैकी वर जाऊ शकतो, दर्शन घेऊ शकतो. थंडी वगैरे आहे त्या ठिकाणी टेंट भेटतो. आपल्याला खूप घाबरवलं जातं, पण आपण 4 जण मिळून या ठिकाणी 1000 रुपये टेंट भेटतो. 250 रुपयेप्रमाणे हा टेंट आपल्याला उपलब्ध होतो. या ठिकाणी रात्रभर आपण दमलेला असतो, त्यामुळे झोपून सकाळी आपण दर्शनाला जाऊ शकतो. दर्शनालाही पेड वगैरे दर्शन आपण घ्यायचं नाही, रांगेत घ्यायचं, त्यामुळे काही पैसा वगैरे लागत नाही. आणि पुन्हा केदारनाथ, बद्रीनाथ या ठिकाणी जाऊ, मनागाव या ठिकाणी दर्शन वगैरे घेऊ शकतो. आपला जो खर्च आहे जेवणाचा वगैरे मी तो तुम्हाला सांगितलाच आहे. आम्ही दोघं मिळून म्हणजे 500 रुपये डेली एकाचे धरले होते, 5000 ते, आणि येऊन जाऊन समजा तिकडून परत त्याच गाडीने रिटर्न आलो तर एका माणसाला 1600 म्हणजे 3200 रुपये ते, 3200 प्लस 9400 आणि प्लस त्या ठिकाणी आपल्या जेवणा खावणाचा जो खर्च आहे तो आम्ही राहण्याचा खर्च 8000 धरलेला, आपलं 4000 धरलेला आहे दोघं मिळून, आणि जेवणाचा खर्च 5000 धरलेला आहे, म्हणजे ते 9000. तर बघा एक 32-33 हजारामध्ये आणि आपण आपल्या येथे सर्व 32-33 नाही लागत, 30 एक हजाराच्या आतच आपण रिटर्न येऊ शकतो. आणि आपल्याला 4700 रुपयामध्ये बस 9 दिवस 9 रात्र घेऊन फिरते आणि आपल्या मनाप्रमाणे आपल्याला वाटेल आपण त्या ठिकाणी मस्त कुठल्याही हॉटेलमध्ये जाऊ शकतो, कुठल्याही ठिकाणी आपण राहू शकतो. आणि आम्ही बिसलरी पाणी वगैरे काही पेरू नाही, कारण उत्तराखंड डोंगरातलं पाणी म्हणजे अमृत आहे, खूप छान आहे. तर मस्त मस्तपैकी आपणही उत्तराखंडला जा आणि स्वस्तात चारीधाम करा. अवघ्या 15,000मध्ये आपण 100% रिटर्न येणार. हो, गंगा आरती वगैरे तुम्ही याला जाल त्यावेळेस रिक्षावाला 20-20 सीट 20-20 रुपयात घेऊन जातो सीटवर गेलं तर. आणि आपल्याजवळ पैसे नसतील पण मनात खूप इच्छा असते की मला उत्तराखंडातले चारीधाम करायचे आहेत, तर नक्कीच आपण जाऊ शकता आणि उत्तराखंडला चारीधाम करून येऊ शकता. मनात एक शक्ती पाहिजे आणि थोडासा त्रास सहन करण्याची हिंमत पाहिजे. आम्ही देखील मागच्या वर्षी गेलो, यमुनोत्रीलाही पायी गेलो, केदारनाथलाही पायी गेलो मिसेस वगैरे आम्ही, आणि बर्फ वगैरे छान छान एकामेकाच्या अंगावर उधळायचा आनंद घेतला. दम लागणार आहे, थकणार आहे, मग आपल्याला आपले पैसे वाचवायचे आहे, घोड्याचा खर्च वगैरे, आणि मुख्य प्राण्यालाही त्रास द्यायचा नाही आहे. मग थोडेसे काकड्या वगैरे बेस्ट नाश्ता करत जायचं, थांबत जायचं. घोड्यावर आपण 5-6 तासात, 5 तासात जातो, तर आपल्याला पायी 15 तास लागतील, 14 तास लागतील, पण आपण पोचतो. हो, तर घाबरायचं काही कारण नाही आहे आणि छानपैकी आपण प्रवास करू शकतो. शेवटी ज्याच्या त्याच्याजवळ पैसा अडका असतो, कोणाला काही BP आजार असेल तर ते घोड्यावर वगैरे करता. पण आपल्याला जर का अवघ्या 15-15 हजारात एकाला प्रत्येकी वापस यायचं असेल तर आपण हा रेल्वे मार्गाने जाऊ शकतात. ACला 1750 रुपये भाडं आहे, त्यामुळे येऊन जाऊन 3500 रुपये नाशिकवरून लागू शकतात AC एक्सप्रेसने, आणि रिझर्वेशन एक्सप्रेसने तुम्हाला त्याचा निमा खर्च 1600 रुपये तुम्ही रिटर्न येतात हरिद्वारवरून. तर असा हा छानसा व्हिडिओ आहे. आपल्याला जर का आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जो उत्तराखंड आहे हा एक स्वर्ग आहे, स्वर्ग से सुंदर, खूप सुंदर आहे, खूप छान आहे. इथून तिथून अलकानंद नदी आणि या नद्या म्हणजे बरोबर असते नदी, गंगा नदी. आपली यात्रा चालू होण्यापासून तर शेवटपर्यंत खळाखळ वाहणाऱ्या नद्या आणि ते गारगार पाणी अप्रतिम आहे. आपण जा, पायी पायी करा, आपल्याला वाटलं तर शरीराची सर्व्हिसिंग होते आणि घामोघाम होतो आपण आणि छानपैकी असा हा प्रवास होतो. व्हिडिओ थोडक्यात मी या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. खूप कमी खर्चामध्ये रेल्वेने आपण थेट हरिद्वारला जाऊ शकता, कारण अनेकांच्या इच्छा असतात की आपण हरिद्वारला गेलं पाहिजे, चारीधाम यात्रा केली पाहिजे. काही यात्रांच्या कंपन्या वगैरे देखील आहेत, मी त्यांच्याविषयी जास्त बोलणार नाही, कारण ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे आपली इच्छा असेल तर आपली इच्छा आपण पूर्ण करू शकतो अगदी कमी खर्चामध्ये. बाय बाय, चंद्रकांत धात्रक. पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटेल. Bye bye. मनामध्ये फक्त इच्छाशक्ती पाहिजे आणि थोडा त्रास जर का सहन केला तर आपण मस्तपैकी या स्वर्गाचा आनंद घेऊ शकतो. आणि हळूहळू पायी चालत जर का गेलो तर नक्कीच आपले घोडा वगैरे इतर जो जो खर्च होतो तो या ठिकाणी वाचू शकतो. आणि हसत खेळत आणि अगदी मनामध्ये ताजेतवानं होऊन जर का आपण नक्की गेलो तर नक्कीच कमी खर्चामध्ये चांगला एन्जॉय आपण करू शकतो आणि जीवनाचा खरं आनंद आपण चारीधाम यात्रा करून घेऊ शकतो. खूप सुंदर आहे उत्तराखंड. बघा, मी डान्स करत गेलेलो होतो छानपैकी गंगोत्री येथे. गंगोत्री धाम या ठिकाणी आम्ही पोहोचलो आहे आणि दाल बट्टी बन रही है, दाल बट्टी, उसी खुशी में डांस हो रहा है. अरे ना.
दोनों हाथ में रुमाल ले लो.
माता की
जय.